वर्णन करण्यासाठी या ठिकाणी सावंत परिवार.
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहेत लाडक्या लेकीच्या बर्थडेला आणि हे आहे गावी. आणि माझे पप्पा एक्सपायर झाल्यामुळं बर्थडे आम्ही ठेवलेला आहे तिच्या गावी. आमच्या पप्पाची खूप इच्छा होता नातीचा बर्थडे तिथं कळंबला करायचा, पण ते शक्य नाही त्यांनी एक्सपायर झाल्यामुळे. पण त्यांची इच्छा होती, त्यांच्या इच्छेसाठी आम्ही गावी ठेवलेला आहे. साध्या सिम्पल पद्धतीने फक्त अन्नदान करायचं आहे, बाकी काही डेकोरेशन वगैरे केलेलं नाही आहे. लेकराचा 15 वर्षानंतर झालेली आहे म्हणून बर्थडे सेलिब्रेशन करावं म्हटलं. आणि कसं त्यांच्या लोकांची पण हौस होती, आमच्या मनात नव्हतं आमचे पप्पा एक्सपायर झाल्यामुळं. पण चला म्हटलं जाऊ द्या. तर मी तर काय माझं आजारी असल्यामुळे, पोटाचे प्रॉब्लेम असल्यामुळे मी काय आलेले नाही, लांबनंच बघते जवळ, कारण माझी तेवढी कंडिशन नाही आहे. सिमोनीची आत्या. आणि हे बघा, फक्त बॅनर छापलेला आहे, बाकी काय डेकोरेशन वगैरे बलूनचं केलेलं नाही. बौद्ध पद्धतीनं चाललेलं आहे बर्थडे. तर बघा, हे पिऊची एक खूप छान आत्या होती मुंबईची, त्या पण एक्सपायर झाल्या, ही त्यांचे मिस्टर आहेत. तर बघा, हे आहेत आमचे भाऊजी, हे आमची सिमोनी आणि खूप डेंजर पद्धतीने रडायली, तिचा बर्थडे आहे. आणि हे तिची मोठी आई आहे. तर बघा, हे फोटो पण मी टाकलेत. आणि सिमोनीचा हे बर्थडेचा ड्रेस मी आणि माझ्या छोट्या भावाने चॉईस केलेला आहे. तर बघा, हे सगळे पाहुणे मंडळी आहे तिचे कनेरवाडीतले, गावातले. हे जाऊबाई आहेत दोघी, त्यांच्या हाताने पूजन चाललं आहे. आणि हे म्हणलं थोडं मिक्स फोटो पण करावे, कारण असे तर आपल्या मोबाईलमध्ये राहत नाहीत, पण व्हिडिओच्या माध्यमातून तर राहतील म्हणून मी ठेवत आहे. तर बघा, आता ही पूजा करते. हे दीदीचे आमच्या मोठे दीर आहेत. तर ही तिचं धीराचा मुलगा आहे, म्हणजे पुतण्या. आणि हे तिचे धीरच आहे, त्यांनीच गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे बौद्ध पद्धतीचा. तर ते कार्यक्रम नंतर होणार आहे बर्थडे झाल्यानंतर. आता हे बर्थडेची पूजा चालू आहे. तर हे सगळे तिन्ही भाऊ मिळून करत आहेत. पहिल्यांदा आंबेडकरांच्या फोटोंना हार घालून प्रथम पूजा करतात. तर बघा, अशा पद्धतीने बर्थडे आहे लेकराचा. तर म्हटलं बघू चौथा किंवा पाचवा करता येईल सगळ्यात मोठा. पहिला बर्थडे होता, त्याच्यात खूप मोठं दुःख होतं आम्हाला, त्यामुळं असं साध्या पद्धतीनंच केलेलं आहे. तर बघा, हे तिच्या असे वेगळे कशी आहे, प्रत्येक बर्थडेत खूप रडती प्रमाणापेक्षा आणि तिला जास्त माणसं बघून तर वेड्यावानीच करायली, त्याच्यामुळे हे फोटो असे निघालेत.
तर बघा, हे जावा जावा आहेत आणि हे माझी सिस्टर, हे सिमोनी लाडाची लेक. तर चला म्हणलं फोटो टाकावे आपण. हे सगळे पाहुणे मंडळी आहे, काय गावातले लोक पण आहेत आणि बाकी काही नाही, पण जेवण छान बनवलेलं आहे मस्तपैकी. तर बघा, तर मी पण एक सिमोनीला गिफ्ट घेतलेला आहे. तर चला, ती पण मी तुम्हाला दाखवत आहे. आणि खूप छान तिचं वय झाले छोटं आणि गाडी खूप मोठी झाली आहे. चार्जिंगवरची गाडी घेतलेली आहे मी तिला. तर ते पण तिच्या काकापाशी हो का हे दिलेली आहे. तर हे माझे मिस्टर आणि बाकी ह्यांचे काय पाहुणे मंडळी असतील ते साडू साडू आहेत. तर मी काय हे नसल्यामुळं, तब्येत खराब असल्यामुळं मी याचा भाग याच्यामध्ये घेतलेला नाही आहे. आणि हे अशा पद्धतीने एवढे मंडळी आलेले आहेत बर्थडेला आणि उशीर पण झालेला आहे. आमच्या मेहुण्यांना आणि बहिणीला सांगितलं होतं की अगोदर या 1-2 दिवस आधी, मग तयारी करू चांगली, पण ह्यांनी ऐकलं नाही. आज बड्डे ना आजच आले, त्याच्यामुळे हे अशी फजिती झालेली आहे आणि त्याच्यात गावी बर्थडे म्हणल्यावर. तर बघा, तरी पण जेवढं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा, तुम्हाला सिमोनीचा पहिला बड्डे आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि हे बघा, हे आमची सिमोनी, तिच्या मामाने घेतलेला हा सुंदर असा चॉईस केलेला ड्रेस आहे.